नवी मुंबई महानगरपालिकेत कंत्राटी पद्धतीवर कामावर असणाऱ्या कामगारांचे संबंधित कंत्राटदाराने कर्मचारी राज्य विमा योजनेत रक्कम अदा न केल्याने या कामगारांचा कामावर असताना अपघात झाल्यास रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यावर अडथळे निर्माण होत असल्याचा प्रकार माजी नगरसेवक विशाल डोळस यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला.
शाळा क्रमांक त्र्याण्णव सेक्टर आठ पन्नास या ठिकाणची जी सीबीएसई शाळा आहे त्या ठिकाणी दिनेश म्हात्रे म्हणून एक सफाई कर्मचारी आहे. त्याचं शाळेमध्ये काम करत असताना त्याचा त्या ठिकाणी पडून अपघात झाला, म्हणजे काम करत असताना, आणि त्याला महानगरपालिकेमध्ये गेल्या आठवड्याभरापासून ॲडमिट केलं आहे. परंतु महानगरपालिकेमध्ये शस्त्रक्रिया करताना त्यासाठी जे महत्त्वाचे रिपोर्ट्स आहेत, म्हणजे कार्डिओलॉजी संदर्भात असेल किंवा न्यूरोलॉजी संदर्भातील जो रिपोर्ट असेल, त्याकरता त्याला खाजगी रुग्णालयातून तो रिपोर्ट आणायचा आहे, परंतु त्यासाठी पैसे लागणार आहेत ओपीडी केल्यानंतर. पण त्यासाठी त्याकडे पैसे नसल्यामुळे आम्ही फोर्टिसला जेव्हा मागणी केली, म्हणजे महानगरपालिकेला जेव्हा मागणी केली की आम्हाला तुम्ही महानगरपालिकेतर्फे करून द्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे ते शक्य नाही. मग आम्ही इकडच्या जो त्यांचा कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याला कॉल केला की बाबा तू यांची एस आयचे पैसे कट करतोयस, मग यांचं मेडिक्लेम असायला पाहिजे. मग त्या ठिकाणी माहिती अशी मिळाली की काही कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे की डॉक्युमेंट सबमिट नसल्या केला नसल्यामुळं त्याचं ई एस आय निघाला नाही. माझं असं म्हणणं आहे की जर डॉक्युमेंट नसल्यानंतर ई एस आय निघाला नाही, मग यांचं बिल कसं रेज झालं? खरं तर ई एस आय हा कंपल्सरी आहे महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने, केंद्र शासनाने त्या ठिकाणी जो नियम सगळ्या कंपन्यांसाठी जो केलेला आहे त्याच्या अंतर्गत प्रत्येक एम्प्लॉईचं ई एस आय असणं हे कंपल्सरी आहे. पण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण पूर्तता न करता त्यांना महानगरपालिकेतून बिल दिलं जातं, ही खेदाची बाब आहे. आज त्याच्या मेडिक्लेम नसल्या कारणास्तव त्याची अवस्था एवढी बिकट आहे, महापालिका इकडे लक्ष देत नाही आणि जे त्याचा अधिकाराचं मेडिक्लेम होतं तेही त्याला मिळत नाही. तर या ठिकाणी शिक्षण विभाग असेल, त्याच्यानंतर बहुउद्देशीय कामगारांच्या संदर्भातील जो विभाग असेल, जे दोन्ही ठेकेदार आहेत त्यांनी सुद्धा यांचं ई एस आय काढलेलं नाही. तर माझी या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारची चूक केलेली आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याची नुकसान भरपाई जी सदर कामगारांना, एम्प्लॉईंना देण्यात यावी.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.